नागपुरातील विजय मेवालाल गुप्ता नावाचा एक पाणीपुरीवाला आहे जो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतो आहे. वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या योजनांच्या माध्यमातून मेंबरशिप देऊन पाणीपुरीची जी विक्री आहे ती या ठिकाणी करण्यात येत आहे. आपल्यासोबत या पाणीपुरीचा जो ठेला चालवणारे आहेत विजय मेवालाल गुप्ता हे आपल्यासोबत आहे. नेमकं सांगा की कुठल्या कुठल्या योजना तुम्ही आणलेल्या आहेत, त्यामागची काय संकल्पना आहे?
हे योजना आम्ही जे आहे आता आमच्याकडे 25 ते 30 प्रकारची योजना आहे. त्याच्यात जे सर्वात मोठी योजना आहे 99,000ची योजना आहे. ते आमच्याकडे 1 रुपयापासून 99,000पर्यंत योजना आहे, ऑफर आहे. 1 रुपयाचे जे ऑफर आहे त्याच्यामध्ये कोणी ग्राहक यदि 40 पाणीपुरी खाल्ला त्याला फक्त 1 रुपीज पे करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आमच्याकडे 600 रुपयाची योजना आहे. 600 रुपयेमध्ये कोणीही ग्राहक आमच्याकडे पोटभर पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी, भेल खाऊ शकते. त्याच्यानंतर महाकुंभ योजना आहे. त्याच्यानंतर लाडली बहीण योजना आहे. लाडली बहीण योजनामध्ये 600 रुपये, लाडली बहीणमध्ये 60 रुपयेमध्ये कोणीही लाडली बहीण या कोणीही फिमेल पोटभर पाणीपुरी खाऊ शकते.
ही जी 99,000 रुपयामध्ये लाईफ टाईमची जी मेंबरशिप आहे, नेमकी यामागची काय संकल्पना आहे, याबद्दल काय सांगाल?
99,000ची जे लाईफ टाईम योजना आहे त्याच्यामध्ये हेच संकल्पना आम्ही कस्टमरला देत आहोत की फ्युचरमध्ये जे खाद्यपदार्थाचे रेट वाढन आणि आमचे ग्राहकना जे चिंता मुक्त करण्यासाठी आम्ही हे योजना आणली आहे. या योजनामध्ये आमचे ग्राहक फ्युचरमध्ये महागाईनं चिंतामुक्त होणार आहे. असा की ते त्या त्या ग्राहकाने आम्ही 99,000 रुपीज ते ग्राहक आम्हाला पे करण आणि आम्ही त्या ग्राहकाला लाईफ टाईम panipuri, शेवपुरी, दहीपुरी, पपडी चाट देण्याची आम्ही स्टॅम्प पेपर आणि नोटरी करून गॅरंटी देत आहोत.
अजून कुठल्या कुठल्या योजना आहे आणि नेमकं हे करण्यामागचा उद्देश काय आहे नेमकं?
हे करण्यामागे उद्देश आहे. आणि आमचे जे ऑफर आहे, आमच्या ऑफरमध्ये बड्डे ऑफर पण आहे, आमच्या ऑफरमध्ये फिल्म स्टार ऑफर पण आहे, आमच्या ऑफरमध्ये क्रिकेटर ऑफर पण आहे, आमच्या ऑफरमध्ये बालगोपाल ऑफर आहे. बालगोपालमध्ये 3 साल से जो छोटे बच्चे हमारे यहाँ आकर पेट भर पानी पूरी एवं चाट के बगैर फ्री में खा सकते हैं.
तो बाल गोपाल योजना जो है उसमें हम 3 साल से जो छोटे बच्चे हैं उनको हम फ्री में खिला रहे हैं, उनसे एक भी रुपये पे नहीं ले रहे हैं. और इसके बाद में हमारे पास में कई ऑफर है. 195 में कोई भी कस्टमर, कोई भी ग्राहक हमारे यहाँ पेट भर पानीपुरी से.
आपण जे 99,000 रुपये लाईफ टाईमची जी आपली ऑफर आहे ते करण्यामागचा काय नेमका उद्देश आहे?
ते करण्यामागचा हेच उद्देश आहे की जे फ्युचरमध्ये खाद्यपदार्थाचे जे रेट वाढायची ग्राहकांना चिंता आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्या ग्राहकांना मुक्त करण्याची आमची संकल्पना आहे, आमचा उद्देश आहे की कोणीही आमचा ग्राहक फ्युचरमध्ये खाद्यपदार्थाचे जे रेट वाढणार आहे त्याच्यामध्ये ते मुक्त राहणार आणि ते आम्हाला 99,000 आजच्या वर्तमान काळात ते पे करून आणि फ्युचरमध्ये ते अनलिमिटेड फ्रीमध्ये पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी, पपडी चाट, आमच्याकडे जे त्या काही आयटम आहेत ते सगळे आयटम ते फ्रीमध्ये अनलिमिटेड खाऊ शकते, वन टाईम 99,000 पे करून.
आपण बघितलं नागपुरातील विजय मेवालाल गुप्ता असं या पाणीपुरी चालकांचं नाव आहे. आपण बघितलं होतं मोठ्या प्रमाणात मागच्या वेळी काही वर्षांपूर्वी डॉली चायवाला हा मूळचा नागपूरचाच होता. इथून सोशल मीडियाच्या माध्यमातूनच यशाच्या एका मोठ्या शिखरावर डॉली पोहोचला. विजय मेवालाल गुप्ता सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात यांच्या पाणीपुरीच्या ज्या भन्नाट ऑफर आहे त्या व्हायरल होत आहेत, ते स्वतः व्हायरल होत आहे. त्यामुळे आता विजय मेवालाल गुप्ता यांना लोक कसा प्रतिसाद देतात आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून विजय मेवालाल गुप्ता हे यशाचा कुठला टप्पा गाठतात हे बघणं येत्या काळात महत्त्वाचं ठरणार आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.